आपल्याला माहित आहे पहिला जंत्रधार झाला आलीमध्ये दुसरा झाला काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये आणि तिसरा रंगाचा आज लोक आपल्या समस्या घेऊन येत आहेत बऱ्याचशा समस्या आहेत मानवाने निर्माण केलेल्या समस्या नैसर्गिक समस्या कमी आणि प्रशासक यंत्रणा सतर्क आहे निश्चितपणे मागच्या जनता दरबाराचा निपटारा समस्यांचा बऱ्या प्रमाणामध्ये झालेला आहे तर पालघर जिल्ह्यातल्या जनता दरबारांचा नवी मुंबईतल्या आणि ठाण्यातल्या सुद्धा आणि मला विश्वास आहे की प्रशासकीय यंत्रणा लोकप्रतिनिधी जनसामान्यांच्या समस्या योग्य मार्गाने सोडवतात सर कुठली विशेष समस्या घेऊन लोक आज आलेली आहेत याच्यामध्ये बिल्डर लोकांनी जुन्या बिल्डिंग मधल्या जागा खाली करायला लावल्या आणि बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर त्यांना तिथे जागा दिली नाही अशा प्रकारच्या समस्या जास्त आहेत आता सगळ्यात मोठा एक प्रश्न ठाणे परिवहन सेवेमधल्या निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे दोन दोन वर्ष झाले तरी त्यांचे सेवेचे जे, जे सेवा झाल्यानंतर त्यांना परतीचा इन फंड ग्रॅज्युएटी ती मिळाली ना अशी तक्रार त्यांनी केलेली आहे मी मान्य परिवहन व्यवस्थापकाशी बोललोय आणि लवकरच मान्य आयुक्तांशी बोलून गरज पडली तर माननीय मुख्यमंत्र्यांचं काम आहे नाही नाही चुकीचं आहे ते आनंद परनजेब यांची जे सांगणार आहे ते राष्ट्र आहे खरं म्हणजे गडकरी रंगायतन आणि दादोजी कुमदेव मैदान हे सतीश प्रधानांच्या नगराध्यक्ष होण्याच्या निर्माण आणि भूषण आणि त्या सूचना केलासवाशी बाळासाहेब ठाकरे आता जर का त्या ठिकाणी त्यांचे उद्घाटन त्यांनी केलं होतं तर त्या नावाच्या पाट्या ह्या एकूण दर्शनी भागामध्ये लावल्या पाहिजे ती आनंद स्वराज्याची भूमिका आहे तर त्या बाबतीमध्ये माननीय आयुक्त मोदयांना तशा प्रकारच्या भूमिका सांगू ती झालेली चूक दुरुस्त करू दादा बिवलकर कुटुंबियांनी काही तक्रारी वन खात्याकडे केलेले काय एकंदरीत के प्रकार आहे आणि या संदर्भातली काय दखल तू घेण्यात आलेली आहे बिवलकर कुटुंबाच्या विषयी तक्रारी आमचे आम ज्याला एसीएस अतिरिक्त मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर मी दिले त्यांना सांगितलं तुम्ही त्या बाबतीमध्ये काय फरक खोटं तपासत मला नक्की काय प्रकरण आहे त्या ते मला हे बघा प्रकरण बऱ्याचशा ठिकाणी त्याची वस्तू आता तुम्ही एक काम करा आमच्या खात्याचे एस सी एस अतिरिक्त मुख्य सचिव वने मिलिंद म्हैसकर त्यांच्याकडे तुम्ही जर चौकशी केली तर तुम्हाला जी माहिती मिळेल वन खात्यावरती खापर फोडलं होतं का कुठेतरी वन खात्यावरती खापर फोडलं होतं काय दोष कोणाला जमिनी दिल्या नाहीत आणि वन खात सतर्क किंवा ना वन खात्याचे सर्व अधिकारी अतिशय सतर्क आहेत कुठल्याही परिस्थितीमध्ये वन खात्याची जमीन कोणाच्या कशात घातली जाणार नाही याची दक्षता वन खाते घेत मात्र येऊरमध्ये सरसपणे बांधकाम सुरू आहे त्या संदर्भात माझ्याकडे तक्रारी आल्या नाही ते बघा येऊरच्या परिसरात येऊर गाव आहे महानगरपालिकेचा भाग आहे तर त्या ठिकाणी वन खात्याचं त्या ठिकाणी काही अधिकार नाही वन खात्यामध्ये काही जर अधिक बांधकाम झाले असेल तर आम्हाला सांगा तो नॅशनल पार्कचा भाग आहे लगेच कारवाई करून घेखी एक महत्त्वाचा विषय महापालिका निवडणुका आहेत आहे तो मांडण्यात आलेला आहे प्रशासनाकडे थोड्याच महिन्यामध्ये महापालिकेनंतर जाहीर सध्या ठाण्यामध्ये भाजपच्या कशाप्रकारे ताकद आहे भाजप कशाप्रकारे सामोरं जाणार आहे आणि महापालिका निवडणुकीसंदर्भात कालचं देखील आपले वक्तव्य जे आहे ते देखील काय काय माझे एक नंबरचा पक्ष नवी मुंबईमध्ये भाजप आहे नाही बघा नवी मुंबईमध्ये भाजप नंबर एक आहे भायंदरमध्ये भाजप नंबर एक आहे उल्हासनगर भाजप नंबर एक पालघरची जिल्हा परिषद भाजपचीच पालघर आता तिथले सगळे आमदार मित्रपक्षांचे आणि तिला खासदारच भाजपचा आहे आपल्यानंतर तर त्या ठिकाणी प्रभाध भाजपच आहे आता प्रश्न असे मित्र पक्षांनी तर आनंद परांजपेच्या आमच्या आमच्या दादा राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत त्यांना यश मिळण्याकरता त्यांना कोणी रोखून टाकण्याची गरज नाही प्रत्येकाला मान्य एकनाथ शिंदेची शिवसेना आहे त्यांना सुद्धा त्यांनी प्रयत्न केले पाहिजे शक्य झालं तर महायुतीचीच त्या ठिकाणी एका बदल लढाई समोर व्हावी अशी अपेक्षा आहे परंतु एरवी जर का अनंत परमजेंना सांगितलं किंवा आम्हाला स्वतंत्र लढायचं त्यांना कोणी विरोध नाही करत मीच सांगितलं किंवा आनंद परमजेंची इच्छा त्यांना लढू द्या आपली काय इच्छा भाजपची काय इच्छा ठाण्या भाजपच्या ठाण्यातल्या जे आमचे पदाधिकारी आमदार आहेत वगैरे त्यांची इच्छा काय की योग्य वेळी तपासली जाईल ठाणे शिवसेनेचा बालकिल्ला आहे दे दे आता मोघम आता ह्या स्टेजला लढायची आहे इच्छा आहे असं बोलणं इच्छित होणार शक्यतो महायुतीत लढावं अशी सगळ्यांचा रोख आहे पण उद्याला जर त्या ठिकाणी जर एखाद्या समोरच्या पक्षावर अन्याय होणार असेल तर त्यांना मुभा दिली पाहिजे आनंद परमजे पेंची जी स्ट्रेंथ आहे त्या स्ट्रेंथच्या अनुषंगाने आनंद परांजपेला त्या ठिकाणी प्राबल्य मिळावं यासाठी मी स्वतः मदत करेन अनंत विश्वास आहे माझ्यावर मात्र अनेक पदाधिकाऱ्यांनी जे पकड मजबूत केली त्यांच्या प्रभागामध्ये मा मात्र या प्रभागामध्ये मा कुठेतरी अडचण निर्माण होते त्या ठिकाणी आता शिवसेनेचे त्या ठाकरेचे असे लोक त्या ठिकाणी दिले जाणार आहे का वाटतं येणाऱ्या काळात भाजपच्या त्या ठिकाणी माझं म्हणणं आहे कशा ना का निवडणुका लागू द्या मग विषयी आपण जास्त निवडणुका प्रभाग रचना होते निवडणुका जाहीर होतील आणि एक गोष्ट खरी की मी असं म्हणणार नाही की आम्ही महायुतीचे लोक एकाच बाजून लढू काही ठिकाणी बंडोखरी होणारच आहे ऐकायला कारण ते आजवरचा तो शिरस्त आहे ज्याला नाही तिकीट मिळालं ज्याचं प्राबल्य स्वतःचं वाटतं तो सांगतो मला पक्षाने नाही तिकीट दिलं तर मी स्वतंत्र लढवे आणि त्याला कोण रोखू शकतो ही डेमोक्रेसी आहे ओके ओके okay. <laughs>